मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार या वाक्यापासून 2019ला सुरू झालेला प्रवास आम्हालाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा इथपर्यंत येऊन ठेपलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून स्वतःला प्रमोट करतायत. त्यावर काँग्रेसनं जालीम उपाय शोधलाय. खासदार वर्षा गायकवाडांना पुढं करण्यात आलं. महिला मुख्यमंत्री पुरोगामी महाराष्ट्राला मिळायला हवी ही मागणी पुढे ठेवली. वर्षा गायकवाडांनी ठाकरेंचा पत्ता कट केल्याची चर्चा सुरू होतीच. इतक्यात ठाकरेंच्या बॅनर पॉलिटिक्सच्या गुगलीनं काँग्रेसला क्लीन बोल्ड केले. नमस्कार, मी Sameer More, times of democracy आपल्या सर्वांचं स्वागत. 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करत असल्याचं विधान केलं. आता 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेले. सरकार पडलं, पक्ष फुटला, ठाकरेंवर अस्तित्वाची लढाई लढण्याची वेळ आली आहे. स्वतःला मुख्यमंत्री म्हणून प्रमोट करणारे ठाकरे आता आपल्या पत्नीच्या मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावत असल्याची चर्चा सुरू आहे. याला कारणही तसंच आहे. ठाकरेंनी मुख्यमंत्री होऊन वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. आता पत्नीला मुख्यमंत्री पदावर बसवून ठाकरे स्वतःचं स्वप्न पूर्ण करू पाहतायत का, असा प्रश्न आता विचारला जातोय. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात महिला मुख्यमंत्री पदाचं कार्ड खेळलं जातंय. याला सुरुवात झाली होती ती सुप्रिया सुळेंमुळे. उद्धव ठाकरे वारंवार स्वतःला मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्याची मागणी करतायत. गेल्या 2 महिन्यांपासून त्यांनी यासाठी जोर लावलाय. पवारांनी यावर नकारार्थी मान डोलावली. शरद पवार सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवण्यासाठी वातावरण निर्मिती करत असल्याची चर्चा होती. यामुळं महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळावी ही पुडी सोडण्यात आली. सुप्रिया सुळेंना माध्यमांनी गाठलं, पत्रकारांनी यावर प्रश्न विचारले. आता पवारांच्याच कन्या असलेल्या सुप्रियाताईंनी शक्यता ना स्वीकारली ना नाकारली. केंद्रीय राजकारणातच सक्रिय राहणार असल्याचं त्या म्हणाल्या. यानंतर मोर्चा हातात घेतला काँग्रेसने. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाडांनी एका जाहीर सभेत खंत बोलून दाखवली. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार सारख्या मागास राज्यांनी महिलांना नेतृत्व दिलं, तिथं महिला मुख्यमंत्री घडल्या, मग महाराष्ट्रात का नाही असा सवाल त्यांनी केलाय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हा डाव ठाकरेंची दावेदारी खोडून काढण्यासाठी असल्याची चर्चा सुरू झाली. यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिडाव टाकला. पत्नी रश्मी ठाकरेंचं नाव पुढं करत अजूनही शर्यत सुरू असल्याची अप्रत्यक्ष घोषणा त्यांनी केली. 23 सप्टेंबरला रश्मी ठाकरेंचा वाढदिवस. कार्यकर्त्यांनी बॅनर्स पासून सोशल मीडिया पोस्टरवर शुभेच्छा देण्यास सुरुवात केली. अशात एका बॅनरने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचे फोटो असलेलं बॅनर मातोश्री बाहेर झळकलं. या बॅनरचे फोटो सोशल मीडियावरही खूप शेअर झाले. पुढचा मुख्यमंत्री आपल्या परिवाराचाच, त्याचे प्रतिबिंब तुमच्यातही दिसते असा उल्लेख बॅनरवर दिसून येतोय. रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फोटोही या बॅनर्सवर आहेत. रश्मी ठाकरेंचा उल्लेख भावी मुख्यमंत्री म्हणून करण्यात आला. या बॅनर्सवरून महाविकास आघाडीत वाद सुरू असल्याचं बोललं जाते. काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने आक्षेप घेतल्याची चर्चा सुरू आहे. वाद वाढण्यापूर्वीच हे बॅनर मातोश्रीवरून आता हटवण्यात आले.
उद्धव ठाकरे गटाचे युवा कार्यकर्ते हे बॅनर काढताना दिसले, मात्र तोपर्यंत ते सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. 23 सप्टेंबरला रश्मी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे बॅनर लावण्यात आले होते. युवा सेनेनेच त्यांची नियुक्ती केली होती आणि मोठ्या उत्साहात त्यांनी रश्मी ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री म्हणून उभं केलं होतं. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षांचं सरकार चालवलं. त्यांना मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. सरकार ढासळताना पक्षही फुटला. त्यापूर्वी ठाकरेंच्या मणक्यावर शस्त्रक्रिया झाली होती. ते रुग्णालयात असताना सरकार पाडलं, पाठीमागे कारस्थानं करण्यात आली. कोरोना काळात लोकांनी कुटुंब प्रमुख म्हणून मान्यता दिली होती. हे मुद्दे ठाकरे वारंवार अधोरेखित करत आहेत. महाविकास आघाडीला लोकसभेत सहानुभूतीच्या लाटेचा फायदा झाला होता. ती सहानुभूती आपल्यामुळेच मिळाल्याचं ठाकरेंचं सांगणं आहे. त्यामुळे ते वारंवार मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून स्वतःच्या नावाची घोषणा करावी अशी मागणी करतायत. त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नाहीये. अशात महिला मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू झाली. यानंतर ठाकरेंनी आपल्या पत्नीचं नाव आता पुढे केलंय. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून आपली पसंती कोणाला ते नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा.